नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen story मराठीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून परत एकदा स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे. आता आपल्याला बनवायचे आहेत मस्त अशा तांदळाचे पापड सुरू करायचे आहेत आपले आपल्या घरी खाण्यासाठी पण, आपल्या ऑर्डर असतात त्याच्यासाठी पण. त्यासाठी बघा ही आता मी 5 किलो तांदूळ मस्त धुवून काढलेला आहे. हे बघा अशा प्रकारे 5 किलो तांदूळ आहे. आता एकदाच मी 5 किलो तांदूळ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर मग थोडं थोडं आपल्यालाही करायला घ्यायचं आहे. एकदाच गिरणीमध्ये आपल्याला छान असं स्वच्छ धुवून दळून घ्यायचं आहे. तर हे बघा स्वच्छ धुतल्यात तांदूळ, तर धुवून आपल्याला ह्या टोपलीत काढून घ्यायचे आहेत हे तांदूळ. आणि मस्त असे छान आपले पट्टी पापड बनवायचे आहेत आपल्याला मशीनमध्ये. गोल लाटायचे वगैरे काय होत नाहीत, आपल्याला खूप त्रास असतो लाटण्याच्या पापडाला. तर माझे पट्टी पापड इतके छान असतात आणि सर्वांना खूप आवडतात हे पापड. मी अजून सुरुवात नाही केली, आज हे पहिलेच तांदूळ आहेत मी भिजायला घातलेले आहे. आपले जे दरवर्षी बनवून नेतात ती मला विचारत होते पापड कधी बनवता, पापड बनवायला चालू केलं का नाही, म्हणून म्हणलं चला आता आपण ऊन तर खूप लागतंय. ह्या वर्षी माझी जास्त बनवायची इच्छा नव्हती, पण म्हणलं चला विचारायला लागल्यात तर आपण थोडेफार आता बनवाय सुरू करू. त्यासाठी ही पहिल्यांदाच मी 5 किलो तांदूळ घातलेले आहेत धुवून स्वच्छ. आता मस्त असं वाळवून घ्यायचे, ह्याला जास्त वाळवायचे नाहीये, थोडे वलसरच वाळवायचे. म्हणजे आपली गिरणी आहे त्याच्यामध्ये ही तांदूळ व्यवस्थित दळले जातात. जास्त वाळवलं की मग आपल्या माझी घरात गिरणी असल्यामुळं घरभर पीठ उडतं. घरघंटीचं तांदळाचं दळण केलं ना सगळं घरभर पीठ उडतं, त्याच्यामुळं मी थोडेसे वलसर दळते तांदूळ. मस्त अजिबात पीठ उडत नाही काय नाही, पीठ पण छान येतं. त्यासाठी आता हे आपण थोडेसे ऊन सावलीला सुकवलं तरी चालतात. पण मी हे बघा असे असे 5 किलो आहेत. या टोपलीत पाणी सगळं जिरपून जातं आपलं खाली, म्हणून असे टाकलेले आहेत. मग ह्याचं आता असं करून थोडंसं पाणी जिरपून घेणार आहे मी. जास्त भिजाय घातलेले नाही काय नाही, फक्त तांदूळ स्वच्छ, घाण असतं ना खूप आपल्या राशनच्या तांदळात, त्याच्यामुळेही मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आणि चांगले तांदूळ असतील तर मग अजून तसेही केले तरी काय नाही, पण घाण असतेच एवढी तेवढी मात्र धुवून घ्यावंच लागतं. हे बघा आता हे असे आपल्याला मस्त पांगून बघा पांढरे शुभ्र धुतल्यात मी तांदूळ. आता ह्याला आपण सुकून घेणार आहे. थोडंसं पाणी याचा निचाडा झाला की मग आपल्याला असे थोडंसं हात हलवून ह्याला थोडंसं कोरडे झाले अशी ओलसर कसं असेल तेव्हा आपल्याला ह्याला मस्त गिरणीतून आपल्या घरीच दळून घेते मी. मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe मध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाचे पापड. हे बघा, सकाळचे 7 वाजलेले आहेत, चाललेली आहे स्वयंपाकाची पण घाई चाललेली आहे, पापडसुद्धा बनवायची घाई चाललेलीच आहे. हे बघा, इकडे मी ठेवलेलं आहे आदानाला पाणी ठेवलेलं आहे. आज आपल्याला 2 किलोचे पापड बनवून घ्यायचे आहे. त्या दिवशी आपण 5 किलो तांदूळ धुवून वाळून दळून ठेवलेले आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे आहे. हे बघा, पाण्याला पण आपल्या आदान आलेलं आहे. अजून थोडा वेळ आपण उकळी येऊ देणार आहे, मग आपण पापड बनवाय घेणार आहे. का पाणी चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे 2 किलो पीठ आहे आपलं. तर मी 5 जग पाणी ठेवलेलं आहे, एक 2 लिटरचा. आता मी त्यातलं पाणी थोडं काढून घेणार आहे बाजूला, आणि लागलं तर आपण नंतर ही पाणी वापरू शकतो. बघा, इकडं घेतलेली आहे मी 2 चमचे पापड खार घेतलेला आहे, एक खडा टाकण खार घेतलेला आहे मी, आणि ही तीळ घेतलेली आहे. बघ तर पापड खार सगळं टाकून घेणार आहे मसाला मी, आणि तीळ पण टाकून घेणार आहे याच्यातच. आणि आपल्याला आता मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि चांगली एकदा अजून एकदा ह्याला आपल्याला उकळी आणायची आहे. पाण्याला आपल्या आदान आलेलंच आहे. आता आपण ही पीठ टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आपण पीठ आत्ताच दळून घेतलेलं आहे गिरणीमधून. आता आपल्याला असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे या पिठाला. सुरुवातीला पाणी जास्त ठेवायचं नाही आपल्याला, पातळ झालं तर मग आपण मशीनमध्ये पापड बनवायचे आहेत आपल्याला.
इकडं फुटले लागलं.
पिठाच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, त्याच्यामुळं असं एकसारखं आपल्याला उलताना हलवून घ्यायचं आहे. पीठ चांगलं शिजलं जातं.
पीठ एकदम मऊ झालेलं आहे, त्याच्यामुळं पाण्याची गरज पडणार नाही आहे ह्याला. आता आपल्याला याला चांगलं असं मस्त वापरून घ्यायचं आहे फक्त. आता ह्याला पीठ छान आपलं आता मस्त मस्त हटून झालेलं आहे. आता आपण याला एक 20 मिनिट झाकून ठेवणार आहे. छान वापरून घेतल्यानंतर आपले पापड्याचे व्यवस्थित होणार आहेत.
केला.
हे बघा, ही मशीन चांगली मस्त धुतलेली आहे मी आता करण्यासाठी. ही खालचं लावून घेतलेलं आहे. पीठ हे बघा शिजवून आणलेलं आहे वर मी. आता ह्याला आपण गरम आहे पीठ, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं ह्या कॅरी बॅगच्या साह्याने आपल्याला पिठाला छान मळून घ्यायचं आहे. आणि पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि परत पीठ असं झाकून ठेवायचं आहे. आता इथे बाकीचं पीठ आपण आणखीन झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे ह्याचं. हे बघा, पीठ असं छान मळून झालेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे आपल्या हाताला, कारण चिटकत पण नाही हाताला आणि पीठ पण आपल्या हाताला भाजणार नाहीये. आता अशा प्रकारे आपल्याला पीठ ह्या मशीनमध्ये घालून घ्यायचं आहे. भाजतं खूप पीठ, त्याच्यामुळं हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल किंवा पाण्याचा हात घ्यायचा, पीठ आपल्याला भाजणार नाहीये जास्त. बघा किती छान पीठ झालेलं आहे आपलं, एकदम मस्त पांढरं शुभ्र पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यात जेवढं बसेल तेवढं आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. साधारण ह्याच्यामध्ये 1 किलो पीठ बसतं. एक अर्धा किलो तर अर्धा किलोच्या पुढे नक्कीच पीठ बसतं ह्याच्यामध्ये. आता हे बाकीचं आपण इकडे ठेवून देणार आहे. आणि ही अशा प्रकारे आपल्याला ही मशीन ह्याला लावून घ्यायची आहे, सेट करून घ्यायची आहे.
एक माणूस पण करू शकतं, पण दोघं असतील तर भरपूर पटापटा होतं. हे आपण इथे एक असं काहीतरी वापरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तिथल्या तिथं टाकायला सोपं जातं. अशा प्रकारे पापड यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडं अशा प्रकारे बघा मस्त पापड यायला सुरू होते. गरम पीठ आहे तोपर्यंत खूप छान पापड येतात. अशा प्रकारे खालून घे दादा खालून. असे पापड छान मस्त असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. आज आपला पहिलाच दिवस आहे पापड बनवायचा. इकडे केले एकदम मस्त सैल जातं, एकदम खूप काही जास्त ही होत नाहीये. दोघं असतील तर मग तर खूप पटापटा होतात. हे बघा आता मी एकटीच बनवत आहे, आधी आहे व्हिडिओ बनवत आहे आधी. बघा किती छान येतात. टेरेसवरच आलेला आहे आपण आणि आपली मशीन पण टेरेसवर आहे, कारण आपल्याला खालीवर चूल पण आहे इथं. मी चुलीवर बनवते, पण चुलीचं म्हणलं जाऊ द्या, सकाळ सकाळ आता स्वयंपाकाचा ह्याचा वेळ असतो, म्हणून म्हणलं मी गॅसवरच आज पीठ शिजवून आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही इकडे किती छान पापड आपले झालेले आहेत. हे बघा कसे येतात बघा तुम्ही. हे बघा अर्धा तासात 2 किलोचे पापड होऊन जातात, दोघं जर असेल तर. चला मग आता आपण हे असेच सगळे पापड पटापटा बनवून घेणार आहे. हे बघा आपले सगळे पापड करून झालेले आहेत. आपण 8 पावणे 8च्या दरम्यान वर आलेलो होतो पीठ घेऊन. हे बघा अर्ध्या तासात माझे अर्धा ते पाऊण तासात हे 2 किलोचे पापड झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि हिचंच कसं आहे, सकाळ सकाळ केलं ना बरं वाटतं, कारण दिवसभर खूप ऊन असतं. त्याच्यामुळे मी हे आज 2 किलोचेच करणार आहे आणि सकाळ सकाळचंच करून घेते मी, दुपारी परत येत नाही आहे, टेरेसवर खूप ऊन असतं. हे बघा बघू शकता जवळून बघा किती छान मस्त असे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत.
मग आजचा हे तांदळाच्या पट्टी पापडाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा मला. तुम्हाला काय विचारायचं असेल तर नक्की कमेंट करून विचारा. मग आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर माझ्या जर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा. मग हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.